आज आपण महाराष्ट्राचा फेमस असा वडापाव किंवा मुंबई स्पेशल वडापाव, त्याच टेस्टीचा चवीचा वडापाव घरच्या घरी कसा बनवायचा किंवा वडापाव हा मी घरच्या घरच्या घरी माझ्या पद्धतीने कसा बनवते, कसा टेस्टी वडापाव बनवते याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर चला आपण आता वडापाव तयार कसा करते ते रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 किलो बटाटे घेतलेत. बटाटे चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि धुवून मग आपल्याला हे कुकरमध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर बटाटे अख्खे शिजून घ्यायचे, तर त्यांना चिरायचं नाहीये मधून. याच्यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी ओतलेलं आहे आणि आता कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही जर बटाटे चिरून उकडले तर ते आपण जे खाली पाणी ओततो ते बटाट्यामध्ये शिरते आणि नंतर मग बटाटा हा जास्त गाळ होतो किंवा असा पाण्याचा होतो. त्यामुळे बटाटे नेहमी असे अख्खे शिजवून घ्यायचे. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्यानंतर कुकर चांगला गार झाला आणि बघू शकता आपले बटाटे चांगले उकडलेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी वगैरे शिरलेलं नाहीये. असे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचेत. बटाटे गार झाल्यानंतर आपण त्याच्यावरचं साल काढून घेऊया आणि नंतर त्याला स्मॅश करूया. बटाट्यासाठी आपल्याला ही भाजी आपण बनवणार आहोत, तर परतून घेणार आहोत आपण. असंच का त्या बटाट्यामध्ये डायरेक्ट आपण सामान मिक्स करणार नाहीये. तर मी अगोदर सगळे साल काढून घेते आणि आपण त्याच्यासाठी लागणारी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेऊया. तर मी त्याच्यासाठी लागणारी मिरची, मी ह्या 4 मिरच्या घेतल्यात आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. तुम्ही मिरची तुमच्या आवडीप्रमाणे जास्त पण टाकू शकता, पण मी मुलांसाठी हा वडापाव खास करून बनवत आहे, त्यामुळे मिरच्याचं प्रमाण मी कमी ठेवलेलं आहे. हे मी या खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. म्हणजे अगदी गाड्यावरती जसा वडापाव मिळतो ना तशी टेस्ट या वडापावला येते, कारण त्या वड्यामध्ये कशा मिरचीचे तुकडे, लसणाचे थोडे ओबडधोबड काप असतात आणि मग ते बटाट्याबरोबर लागल्यावर मुलांना वेगवेगळीच टेस्ट लागते. तशी टेस्ट आणण्यासाठी अशी खलबत्त्यामध्ये मी ही मिरची आणि लसूण बारीक करून घेतला आहे. आपल्याला हवी तर मिक्सरमध्ये पण बारीक करून, पण ती खूप बारीक होते, जास्तच अशी प्लेन होते, मग म्हणून मी ही अशी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. म्हणजे मिरची आणि लसूण जरा ओबडधोबड असा बारीक करून घेतलेला आहे. आता आपण हे बटाटे स्मॅश करून घेऊया. बटाटे तुम्ही स्मॅशरने बारीक करा किंवा मग हाताने पण बारीक करून घेऊ शकता. बटाटे आपल्याला चांगले असे बारीक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडेसे असे बटाट्याच्या मोठ्या थोडंसं असं फोडी पण राहिला तरी पण चालतात, जास्त पण एकदमच असा बारीक केला तर बटाटा चिकट होऊ शकतो. त्यामुळे मी असे थोडेसे बारीक बटाट्याच्या फोडी पण याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, एकदम असा बारीक केलेला नाहीये.
अशा प्रकारे सगळं मी बटाटा आता स्मॅश करून घेतला. आता आपण याला फोडणी देऊया. बटाट्याची आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे, परंतु याच्यामध्ये कांदा वगैरे काही न टाकता फक्त तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण, मिरचीची पेस्ट आणि हळद वगैरे टाकून एवढीच आपल्याला टाकून बटाट्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्या बटाट्याला खूप छान अशी टेस्ट आणण्यासाठी हे परतून घेतलेलं आहे मी. तुम्हाला हवं असेल तर तसंच स्मॅश केलेल्या बटाट्यामध्येच तुम्ही मिरची, लसूणची ती पेस्ट, मीठ, हळद आणि धना पावडर, जिरा पावडर वरून मिक्स करून तुम्ही बटाट्याचे वडे करून घेतले तरी चालतात. परंतु मी हे अशी मिरची आणि लसूण तेलामध्ये चांगला परतून घेतलाय आणि नंतर मग याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे, थोडीशी धना पावडर टाकलेली आहे आणि जिरा पावडर टाकली आहे, जेणेकरून आपल्या बटाट्याला खूप अशी छान टेस्ट आली पाहिजे. आपला वडा हा खूप टेस्टी बनला पाहिजे. बनण्यासाठी हे वरून मी टाकले. किंचित अशी चिमूटभर हिंग पावडर टाकलेली आहे. हे चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आपला बटाटा याच्यामध्ये मिक्स करून 2 मिनटं परतून घ्यायचे आपल्याला. वडापाव म्हटलं की लहान मुलांना आवडीचा पदार्थ आणि बाहेर गेलं की आपण हमखास बाहेरचे वडे तर आवडीने खात असतो. गाड्यावरच्या वडापावांना एक वेगळीच अशी छान टेस्ट असते आणि बाहेर गेल्यावर पोटभरीचा एक पदार्थ म्हणून वडापावकडे पाहिलं जातं. तर असा हा वडापाव आपण मुलांना जर घरच्या घरी बनवून दिला तर मुलं त्यांनाही खूप आवडतात. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि मुलांना असं दिवसभर काहीतरी पोटभरीचे पदार्थ आपण घरच्या घरी केले तर मुलं बाहेरून आणण्यासाठी हट्ट करत नाहीत. त्यामुळे मग असंच हा वडापाव आज घरच्या घरी कसा बनवायचा ते बघूया. चवीपुरतं मीठ टाकले, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि बटाटा आपण चांगले परतून घेतले. आता हे बटाटा परतून झालेला आहे, गार होईपर्यंत आपण आता पुढची स्टेप करूया. बटाट्याच्या वड्यासाठी वरचं कोटिंग जे आहे ते बेसन पिठाचं आपल्याला घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, बेसन पीठ घेतलेलं आहे. माझ्या या बटाट्याच्या प्रमाणात मी 2 वाट्या बेसन पीठ घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले, हळद टाकले, लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी धना पावडर टाकलेली आहे, ओवा टाकली. हा ओवा टाकते असा हाताने स्मॅश करून ओवा टाकायचा आहे. जिरा पावडर टाकते थोडीशी टेस्टसाठी. आपल्या बेसन पीठ वरचं जे कोटिंग आहे त्याला पण टेस्ट पाहिजे म्हणून हे थोडंसं सामान टाकले आणि आता हे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपल्याला पाणी थोडं थोडं ओतत हे मिक्स करायचे, एकदम पाणी ओतायचं नाही, नाही तर बेसन पीठ खूप पातळ झालं तर मग कोटिंग आपलं नीट बसणार नाही वड्याला. त्यामुळे हे बेसन पीठ असं घट्टसरच ठेवायचे. असं थोडं पाणी ओतत ओतत तुम्ही असं हे घट्ट असं पीठ काढून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे पीठ मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण वडे तयार करायला घेऊयात.
मी झाकूनच बाजूला ठेवून देते. बटाटा आपला चांगला गार झालेला आहे आणि आता आपण ह्याचे छोटे छोटे गोल बॉल्स तयार करून घेऊया. तुम्हाला तुमच्या साईजप्रमाणे छोटे मोठे जसे वडे तयार करायचे आहेत ना त्याप्रमाणे असे बॉल्स तयार करून घ्या. गोल हवे असतील तर गोल करा, चपटे बाहेर जसे गाड्यावरती मिळतात चपटे तसे चपटे बनवून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता वडे. आकार तुम्हाला असे सगळे आपण आता हे याचे वडे तयार करून घेऊया. बघू शकता मी असे गोल बॉल्स तयार करून घेतलेले आहेत आणि काही चपटे पण करणार आहे मी वडे. मुलांना जसे आवडते ते त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना करून द्यायचे. कोणाला गोल आवडतात, कोणाला चपटे. तर आपण हे वडे आता हे पीठ चांगलं मिक्स झालं, याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकलेलं नाही आहे तुम्ही बघितले तरी पण अतिशय छान असे वडे आपले तयार होतात. त्यामुळे ते जास्त तेलकट वगैरे होत नाही. तेल चांगलं कडक तापून घेतले आणि नंतर हे वडे आपण बेसनामध्ये डीप करून असे तेलामध्ये सोडायचे. गॅस थोडासा मीडियमच ठेवायचा, एकदम बारीक ठेवायचा नाहीये. आणि असे आपण वडे सोडून घेऊया. हे मी एक्स्ट्रा असं बेसन पीठ तेलामध्ये सोडते कारण आपल्याला बनवायची आहे ती सुकी चटणी. म्हणजे ही गाड्यावरती आपल्याला लसणाची लाल सुकी चटणी वडापाव बरोबर देतात ना, ते बनवण्यासाठी आपल्याला अशी बेसनाची कुरकुरीत अशी बुंदी हवी आहे. त्यामुळे वडे सोडून झाल्यानंतर थोडी थोडी मी या वड्याबरोबर अशी थोडीशी बुंदी तयार करून घेणार आहे आणि याच्यापासून आपण अतिशय टेस्टी अशी वडापावची चटणी पण तयार करणार आहोत. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे वडे चांगले तळून घ्यायचे, फुल गॅस करायचा नाहीये, नाहीतर मग वडे हे वरचं जे आवरण आहे ते जास्त तुमचं तळलं जाईल. फक्त आतपासून वडे तळले जाण्यासाठी असं मीडियम गॅसवरती हळूहळू वडे तळून घ्यायचे. बघू शकता अतिशय छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. बेसन पीठ पण योग्य असं प्रमाणामध्ये भिजवलं गेलेलं आहे, जास्त पातळ वगैरे झालं नाहीये. त्यामुळे वड्याला छान असं बेसन पिठाचं आपण वरचं आवरण तयार झालेलं आहे. असे आपण बुंदी टाकली होती ती आता तळून झाली, त्यामुळे साईडला काढून घेते आणि वडे असे बारीक गॅस करून पुन्हा चांगले तळून घ्यायचे. आपल्याला वडे आपल्याला पटकन गडबड करून तळून घ्यायचे नाही. असे वरचं आवरण आपल्याला चांगलं कुरकुरीत असं करून घ्यायचंय ते बारीक गॅसवरतीच.
जास्त पण आपल्याला असं लालसर वडे करायचे नाहीत. शकता असं मीडियम गॅस स्लो गॅस करत करत मी हे वडे असे तळून घेतलेला आहे. छान असा वर्ण कलर पण आलाय त्याला. आपले वडे आता तयार आहेत. आता हे आपण काढून घेऊया. वडे तयार करून झाल्यानंतर बघू शकता मी एवढी बुंदी तयार करून घेतली आहे, त्याची कुरकुरीत अशी. आता आपण याच्यापासून चटणी कशी बनवायची ते बघूया. तर या वडापाव मिळणारी सुकी चटणी जी लसणाची असते त्यासाठी ही अशी बुंदी पाहिजे. ही बुंदी घेतली मी. त्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट 1 चमचा टाकणार आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवे असेल तर त्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त टाका. त्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकणार आहे मी टेस्टसाठी आणि याच्यासाठी असते ती लसूण. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि 7, 8, 9 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर या लसणामुळे ही चटणी खूप टेस्टी अशी बनते. याच्यामध्ये मी खोबरं वगैरे दुसरं काही वापरलं नाही, फक्त आपण या बेसनच्या बुंदीपासून आणि लसणापासून अशी टेस्टी अशी चटणी तयार करणार आहोत. बघू शकता किती रवाळ अशी चटणी तयार झाली आणि हे जर तुम्ही वडापाव बरोबर खाल्ले ना, अतिशय वडापाव छान असा लागतो. तर आपली चटणी पण तयार आहे वडापावची. आपले वडे तळून झाले, बघू शकता अजिबात तेलकट असे झालेले नाही. चांगले वडे पण आपले छान तयार झालेत. पाव घेतलेले आहेत, चटणी घेतलेली आहे आणि आपली वडापावची डिश तयार आहे. ही लाल आपली चिंचेची घरी तयार केलेली चटणी आहे. याची रेसिपी मी अगोदरच टाकलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि असा हा वडापाव नक्की ट्राय करून बघा. आपण अशी सुकी चटणी या वड्यावर टाकून नंतर असा वडा सर्व करू शकता. तर आपला हा वडापाव तयार आहे. अतिशय टेस्टी असा वडापाव नक्की ट्राय करून बघा. Thank you.